हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे. आज आपण कोणते मोदक करणार आहोत बघा, दाखवते तुम्हाला. हे बेसन पीठ 1 कप घेतलं आहे मी आणि हा अर्धा कप साखर. साखर जास्त नाही घालणार आहोत आपण, जास्त गोड नाही करायचे आपल्याला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बरोबरीने पण साखर घालू शकता, पण ते अतिगोड होतात. हे बघा, हे बदामाचे काप करून घेतलेत मी. ही टुटी फ्रुटी, हे वेलची पावडर आहे. मी हे बेसन आता चांगलं भाजून घेते तूप घालून. बेसन भाजून घेते चांगलं. बेसन भाजून झाले तर हे मी बाजूला ठेवते. कढई ठेवली मी दुसरी, त्यात मी आता साखर घालते. थोडासा पाक करून घ्यायचा आहे, पण कडक नाही करायचा आपल्याला, फक्त साखर विरघळेपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. एरवी लाडूला वगैरे आपण जसा पाक कडक करतो तसा करायचा नाही. हे बघा, अगदी पाव कप पाणी घालते मी, ती साखर भिजण्या इतकं. हे कॅरेमल जरा करून घ्यायचं, असं साखर विरघळून घ्यायची आणि मग आपण ते बेसन भाजलेलं त्यात टाकू, तूप वगैरे. साखर विरघळली, त्यात मी आता वेलची पावडर टाकते आणि हे बेसन पण त्यात टाकून देते मी. त्याआधी बघा थोडासा रंग टाकते. छान गोळा झाला आहे चांगला. अजून थोडंसं तूप घालते मी त्यात आणि मग ते जरा गार झालं की आपण मोदक बनवू त्याचे. मोदक करायला घेऊ आपण. हे बघा, हा असा गोळा छान झाला आहे, त्यात अजून भरपूर तूप घातलं मी. आता आपण मोदक करायला घेऊ.
करून घेते मी सगळे. सुंदर विकतच्या मोदकासारखे दिसत आहेत बघा. हे बघा, हे आपले मोदक करून झाले, बेसनाचे मोदक. कसे वाटले कमेंट करून सांगा. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बेसनाचे मोदक.